भकास झालेल्या कोपरगावला वालीच नाही. आमदार म्हणून आशुतोष काळे फेलच ठरले का, असा प्रश्न तयार झाला. माफ करा कोपरगावकरांनो, तुमच्या कोपरगावला मी भकास म्हटले आणि भकास का नाही म्हणावं? ना तुमच्या कोपरगावमध्ये MIDC, ना हायफाय कॉलेजेस आहेत, ना हायफाय रस्ते आहेत. अर्थात ते फक्त कोपरगावमध्येच नाही तर उभ्या महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी नाहीच नाही. पण जिथे आमदाराने बॅनर लावून 3000 कोटी रुपये मी आणलेत, म्हणजे 3000 कोटींमध्ये तर कोपरगाव बदलायला हवं होतं ना. पण काल तुमच्याच कोपरगावमधून एक रील समोर आला आणि तो प्रचंड व्हायरल होतो. ज्या आमदार आशुतोष काळेंनी 3000 कोटींचा निधी आणला, त्याच आमदार आशुतोष काळेंच्या मतदारसंघात त्यांनीच उभ्या केलेल्या रस्त्यांमध्ये त्यांचीच गाडी खड्ड्यात गेली आणि त्यामुळे प्रश्न तयार झाला की कोपरगाव एवढं भकास झालं तर का झालं? अंतर्गत राजकारण, अंतर्गत कुरघोडी आणि स्वतःचा काही गोष्टींबाबतची असणारी लालसा यामुळे कोपरगाववर हे दिवस आले का? म्हणजे बघा हा, विरोधक कुठल्याही मतदारसंघामध्ये का गरजेचा असतो? कारण आमदार किमान विरोधक पुढे जाणार नाही म्हणून तरी पळतो. पण तुमच्या कोपरगावला विरोधकच नाही आणि विरोधक नसल्यामुळे सत्ताधाऱ्यांचा मास त्या ठिकाणी बघावा लागतो असं म्हणायला हरकत नाही. आशुतोष काळेंनी भले मोठे फलक लावून 3000 कोटी रुपयांचा आपण निधी आणलाय असं सांगितलं आणि त्यावर विवेक कोल्हेंनी विचारलंही होतं त्या 3000 कोटींचा हिशोब द्या. पण हिशोब द्या म्हणून विवेक कोल्हे गप्प झाले, ते आजपर्यंत गप्पच आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये विवेक कोल्हेंनी विधानसभाच न लढवणं आणि विधानसभा होऊन गेल्यानंतर हातात हात धरून बसणं हा मेसेज देण्यासाठी पुरेसा आहे की आता कोपरगावात सबकुच आशुतोष काळे झाले. आणि आशुतोष काळेंचा प्रबळ विरोधक म्हणून ज्या कोल्हे घराण्याकडे बघितलं जात होतं ते कोल्हे घराणं शांत झाल्यामुळे आशुतोष काळेंना मोकळं रान मिळालं. मग तुमचे रस्ते होत की न होत, MIDC येहोत का न येहोत, पाण्याचा प्रश्न सुटो किंवा न सुटो, या मुद्द्यांपेक्षा आपली खुर्ची पुढच्या 5 वर्षांसाठी ही शाबूत आहे हा मेसेज जो आहे तो आशुतोष काळेंनाही दिला गेला आणि मतदारसंघातील लोकांनीही ओळखून घेतला. शेवटी कोपरगाव मतदारसंघातीलच लोक रस्त्यावर आले आणि आमदार काळे रस्त्यावर तळे, 3000 कोटी रस्त्यावर बुटी या सगळ्या गोष्टींबाबत घोषणाबाजी केल्या आणि तुमचा कोपरगाव पुन्हा चर्चेत आला.
आता या कोपरगाव मतदारसंघात काय करायचा असा प्रश्न तयार झालेला आहे. कारण वर्षानुवर्ष ज्या दोन घराण्यांना ताकद दिली गेली ते एक घराणं म्हणजे कोल्हे घराणं आणि दुसरं घराणं म्हणजे काळे घराणं. त्यातील कोल्हे घराणं शांत झालंय. ते शांत का झालं हे जरी प्रश्न उत्तरांच्या खेळीमधला विषय असला तरी मधल्या काळामध्ये काही झालेल्या ईडींच्या चौकशा असो किंवा मग राज्यसभेवर तुम्हाला घेऊ म्हणून तुम्ही विधानसभेतून बाजूला व्हा अशा दिल्या गेलेल्या वल्गना असो किंवा मग पुढे काहीच नाहीये 5 वर्षांसाठी हे ओळखून विवेक कोल्हे शांत झाले असावेत असा अंदाज बांधला जातो. आणि या सगळ्या घडामोडींमध्ये आता आशुतोष काळे यांना मोकळं रान मिळाल्यानं आता कोपरगावचा वाली कोण असा प्रश्न तयार झाला. आशुतोष काळेंसमोर टक्कर देऊन उभा राहील असा विरोधक तुमच्या कोपरगावमध्ये कोणी आहे का? आमच्यापर्यंत त्यांचं नाव आलेलं नाही, पण तुम्ही ते नाव आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवू शकता. आता ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या ठिकाणी आशुतोष काळे काही ठिकाणी बैठका घेत असल्याचं समजतंय. तातडीने मदत करा, तातडीने पंचनामे करा असे आदेश देताना माहिती दिसते. म्हणजे अशा काही बातम्या ज्या आहेत त्या वाचनामध्ये येत आहेत. पण प्रश्न असा तयार होतो, याचा खरंच इम्पॅक्ट पडेल का हो? कोपरगावमधील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली. अजित पवार गटाचे आमदार असणाऱ्या आशुतोष काळेंना निधीची कमी नव्हती, 5 वर्ष त्यांच्या हातामध्ये होती, आताही आहेत. मग ह्या रस्त्यांमध्ये पडलेल्या खड्ड्यांबाबत आशुतोष काळे साहेब तुम्ही कधी जागे होणार आहात? एखादी मिड इलेक्शन जर असतं तर लोकांनी फेल झालेल्या आमदारांना पुन्हा निवडूनच दिलं नसतं आणि त्यामुळे लोकांकडे 5 वर्ष नाही, मधल्या 1-2 वर्षांची चॉईस असायला हवी होती असं सुद्धा या कोपरगावकडे बघितल्यानंतर प्रामुख्यानं म्हणावंच वाटतं. खड्ड्यांचा प्रश्न असला, MIDCचा प्रश्न असला, पाण्याचा प्रश्न असला आणि विरोधक कोणीही नसला तरी सुद्धा आशुतोष काळेंना पुढचे 5 वर्ष वाटतात तितके सोपेही नसणार आहे. कारण मतदारसंघातील प्रत्येक नागरिक या कामकाजावरती आता बघतोय आणि आमदार आपला फेल ठरतोय हे सुद्धा सांगतोय. त्यामुळे येत्या काही काळामध्ये तरी ते 3000 कोटींच्या निधीचा नेमकं कुठे रस्ता खणला गेला, कसे खणला गेला या संदर्भातील एक जाहीर प्रेस घेऊन जर माहिती आशुतोष काळेंनी दिली तर या गोष्टीमध्ये पारदर्शकता येऊ शकते असं म्हणायला हरकत नाही. कसं पाहता तुम्ही कोपरगावच्या मुद्द्याकडे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.